आणखी एकच आहे माझ्याकडे. बसलेत वाट बघत कधी सासू मला चिकन.
हे मेवण्याने छान असा कांदा कापून ठेवलाय, कारण की त्यांना घास तोंडात गेलेला आहे. मेवण्याने बनवलेला दीदी घरात गेली की गौरांश तिच्या पाठी पाठी जातो. चला चला चला, नको. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? नवीन ऊर्जा आहे ना अंगात? असायलाच पाहिजे ना. आणि दिवसच इतका सुंदर आहे आजचा. खरं तर आजचा आपला व्लॉग बनवण्याचं कारण आहे रविवार स्पेशल. आज आपल्याकडे साजरी होणार आहे गटारी. खरं तर आज जे जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ना, सगळ्यांकडे आज गटारी असणार आहे, कारण की श्रावण चालूच होतोय 2 दिवसांनी, त्यामुळे बुधवारचा एक दिवस येतोय, पण तो कसा साफसफाई ह्याच्यात त्याच्यात जाणार आहे सगळ्यांचा दिवस. त्यामुळे प्रत्येकजण हा रविवार कसा सगळे एकत्र आपण घरी असतो, त्यामुळे छानही वाटतो. आणि त्यात आजचं वातावरण वाव, हे बघा ना किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे. छान असं बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि खरं तर ह्या पावसामध्ये मस्त चिकन खाण्याची तर मजा कुछ औरच आहे. तर आज मस्तपैकी माझ्या सासरी छान असं नॉनव्हेजचा बेत होता, तो करून खाऊन बिऊन माझं झालेला आहे. म्हणजे मला आज सकाळचा शूट नाही करता आला, कारण की गडबड होती सगळी. त्यानंतर आता मी खरं चाललेली आहे माझ्या आईकडे, म्हणजे माझ्या माहेरी. आता माहेरी जाण्याचं कारण काय, तर मला ऑलरेडी आईने 4-5 दिवसापूर्वी विचारलं होतं, तर मी बोलली नाही जमणार, कारण की ह्यांना वेळ नाही. ताईनी ह्यांना दुपारी फोन केला की तुम्ही या, मी मस्त चिकन बनवते आहे. आणि खास म्हणजे मेवण्याने चिकन बनवणार होतं, <laughs> त्यामुळे सासूबाई सांगितलं की मेवणा आज तुमचं चिकन बनवतोय, तर तुम्ही मस्तपैकी खायला या, मेवणा पहिल्यांदाच चिकन बनवतोय. तर ह्यासाठी हे बोलले की आपण तिथे जाऊया. तर हे घरी आले, ह्यांना वेळ होता आज, तर मला बोलले चल आजची संध्याकाळ आपण तुझ्या आईबरोबर घालूया, मेवण्याच्या हातचं आपण चिकनवर ताव मारूया. त्यासाठी आम्ही आज आईकडे निघालोय. आणि हे वातावरण तर बघा ना, आज मस्त असा पाऊस धरला आहे. आम्ही ना छान असं बाईकवरून जाणार होतो, पण इतका सगळा पाऊस आहे आणि त्यात गौरांश आहे सोबत, त्यामुळे आम्ही विचार केला की नको, बाईक अवॉइड करूया आणि आपण ट्रेननी जाऊया. त्यासाठी आम्ही ट्रेननी जाणार आहोत. पण पाऊस थांबत नाही, तरी पण आता वाजून गेले आहे 4:30. तर आम्ही म्हणलं चल पटपट तयारीच करूया आणि आपण आईकडे जाऊया, कारण की ट्रेननी जायचं आहे, त्यात आपल्याला लवकरही संध्याकाळी यायचं आहे, उद्या यांना सकाळी ऑफिसलाही जायचं आहे. तर आज आपण मस्तपैकी हा रविवार स्पेशल मी साजरा करत आहे आणि तुम्ही माझ्याबरोबर साजरा करा. म्हणजे माझ्या माहेरी चला. माझ्या आईने ऑलरेडी तिथे चिकन वगैरे बनवलेलं असतं, त्यामुळे मी चिकनचा व्लॉग तर नाही शूट करणार की तिने कसं बनवते, पण काही तिकडच्या थोड्याफार गोष्टी असतील ते मी शूट करेन. आणि आज मस्तपैकी चिकनवर ताव मारूया. चला तर आपण भेटूया आता माझ्या माहेरी. Bye bye. आम्ही ना बाईक घेऊन आलो होतो आणि ती स्टेशनला पार्किंग करून ठेवली होती, कारण की तुम्हाला मी जसं सांगितलं पाऊस असल्यामुळे आम्ही ट्रेननीच जाणार होतो. तर आता आम्ही ते ट्रेनचा प्रवास करून थोड्याच वेळात माझ्या आईकडे आम्ही पोहोचणार आहोत, म्हणजे गौरांश त्याच्या मामाकडे पोहोचणार आहे. तर चला, गौरांची मामासोबत मस्ती चालू झालेली आहे.
आमची प्रिशा आता कचरा काढणार आहे.
अरे म्हणतील एकच आहे माझ्याकडे.
पाऊस बघायला गेलाय गौरांश.
तुझ्या हर व्हिडिओ मध्ये माझा एकच फोटो असतो.
मग कसं नाचतो इकडे दाखव, नाचून तिकडे जा पाठी. ती दीदी आता कसा कचरा काढते तो. तिकडे जाऊन नाच.
त्याला पाऊस बघ.
तो पाऊस आला म्हणून नाचतोय. ही बघा आमची प्रिशा कशी कचरा काढते.
कोमल कोमल काय म्हणतो? नाही नाही मी काहीच नाही टाकलं. कोथिंबीर टाक आणि जरासं बटाटा.
ठिकाणी जावई बसलेत वाट बघत, कधी सासू मला चिकन देणार आहे.
झोप यायला लागली.
आणि हा इथे असा बसलाय आणि आम्ही असे बसलो आहोत.
वाट बघून बघून, वाट बघून बघून झोप यायला लागली.
बघा जावई खूप वाट बघतात कधी सासू.
स्पेशल मेवण्याच्या हातचं आम्ही चिकन खायला आलोय.
म्हणजे माझे केस मस्त आलेत ना <laughs> सुक्का.
स्पेशल आम्ही मेवण्याच्या हातचं चिकन खायला आलोय, खास करून मेवण्याने स्पेशल आमंत्रण दिलं आम्हाला चिकन, सुका चिकन खायला स्पेशल.
हो ना. ए तू चिकन खायला आलाय? मामाने बनवलेलं? मामाने बनवलं चिकन खाणार आहे?
चिकन खाणार हा ना, चिकन खाणार ना तू?
तो आपल्या खेळण्यामध्ये गुंतलाय.
हं?
मला ना युट्यूब वरती थोडेसे प्रॉब्लेम्स होते, समजत नव्हतं व्हिडिओ कसे एडिट करू, काय करू. म्हणजे मी एडिट करते पण थोडीफार माझ्याकडून चुका होतात. तर काही सजेशन देण्यासाठी मला इथे एक जण भेटली आहे, तिची मी तुम्हाला ओळख करून देते. खूप खास व्यक्ती आहे ती आमच्यासाठी. तिचं नाव आहे प्रिशा उत्तेकर. ही बघा. तर ही मला आज सांगणार आहे की मी कसे एडिट करू, काय काय चेंजेस करू. हो ना? तर तुला काय वाटतं मी काय चेंजेस करावे?
आता
आणि मग थोडंफार असं सांग ते काय काय करू.
असं कसं सांगा, तोंडाने सांगायचं असतंय, तोंडाने सांगायचं.
जास्त असं एकच क्लिप लॉंग नाही ठेवायचं, असं जास्त मोठा.
First point.
ठीक आहे. आणि मग तुम्ही जर कपल आहात तुम्ही, ठीक आहे, तर कपल
हा, तुम्ही कपल, आम्ही कपलच आहोत.
हा, मग ते तुम्ही कपल आहात, त्याचं स्टार्टिंग व्हिडिओ तुम्ही चालू करायची, एंडिंग काकांनी हे करायची, मग थोडीशी कॉमेडी टाकायची व्हिडिओ मध्ये, असं.
हा हा, ओके ओके, ठीक आहे, चालेल. अजून अजून काही?
Thank you आम्हाला सांगितलं.
अजून काय?
अजून काही?
ही व्हिडिओ मध्ये ते कारण की पोरगा शिकतोय म्हणून.
बस.
लाईक
खरंच माऊ, म्हणजे आम्ही लाडाने तुला माऊ बोलतो.
प्लीज.
हा? मांजर नाही येते, मांजर नाही येते, माऊ आम्ही लाडाने बोलतो. ठीक आहे, चालेल.
माऊ का बोलतो ते पण सांगा.
माऊ माऊ म्हणून बोल.
माऊ माऊ आहे म्हणून माऊ.
नाही नाही, माऊ का बोलतात ते सांगा.
माऊ का बोलतो आम्ही तुला? जाऊ दे. तर चला, आपल्या खूप मोठी आहे ही, म्हणजे युट्यूब वरती स्टार आहे, जिने आपल्याला सांगितलंय, सजेशन दिलेले आहे, तसे आपण चेंजेस करण्याचा प्रयत्न करू नेक्स्ट व्हिडिओ पासून.
खूप मोठी स्टार आहे.
तर तुला thank you. हा, thank you सांग.
Thank you तुम्ही आम्हाला सांगितल्याबद्दल.
नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार.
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 नमस्कार. इथे आई माझी सुंदर असे वडे बनवते. आम्ही इथे गटारीसाठी आलोय ना, त्यासाठी मी खाते. बघा कसला वडा मारला, एकदम मला असं फेकूनच मारलं. Sorry, sorry.
इथे माझ्या भावाने सुक्क चिकन बनवलेलं आहे.
जसं का ते आटत जायचं.
सुक चिकन. इथे कांदा मस्त गोल असा कापण्यात आलेला आहे. मेवण्याने छान असा कांदा कापून ठेवलाय, कारण की त्यांना असे गोल कांदे कापलेले आवडतात. म्हणून किती बघा मन लावून एकदम कांदे कापते. आणि ही आलीच मध्ये वास काढत. तुम्हाला भूक लागली आहे का?
भरपूर भूक लागली आहे मला.
मग मेवण्याला आवाज द्या ना.
ओ मेवणे, मेवणे मेवणे
आलो आलो.
एका आवाजात मेवण्या ताट घेऊन तयार.
मेवण्यांचे पाहुणे. बाबा, काय स्पेशल आहे आज मला? स्पेशल मेवण्याने कोणतं चिकन बनवलं? हे बनवलं की हे बनवलंय?
हे मी बनवलेलं आहे, हे आईने बनवलेलं आहे.
आणि वडे?
वडे पण आईनेच बनवले. मी फक्त कांदा आणि लिंबू कापला नंतर.
तुम्ही फक्त चिकन बस एवढंच.
हा.
आणि सुकं चिकन तुम्ही बनवलंय?
हो हो.
बरं, टेस्ट करायला पाहिजे. लिंबू पिळू का?
हो हो.
सुक.
पहिला घास तोंडात गेलेला आहे. मेवण्यानी बनवलेलं खास चिकन कसं आहे?
एक नंबर आहे.
आवडलं का?
शिकला पोरगा, शिकला, प्रगती झाली.
नक्की का? काही कमी जास्त असं सांगितलं तरी चालेल.
नाही नाही, सांगतो मी. आमचा गोंड्या हा बघा कांदा खातो हा.
बघा इथे गौरांश पण आलेला आहे.
हा बघा, कांदा, सगळं कांदा खातो ना.
गौरांश आलाय कांदा खायला.
मेवणे साहेब, चिकन लय भारी आहे.
Thank you, thank you.
चांगलं आलंय.
चला, म्हणजे सुकं चिकन छान आहे. आता तुमच्या सासूने बनवलेलं चिकन ट्राय करणार का?
हो, करतो ते पण.
काय कमी आहे?
काय नाही, मस्त आहे.
नक्की का?
वडे पण मस्त कुरकुरीत झाले एकदम. चिकन पण भारी आहे. सासूबाई, चिकन चांगलं झालंय.
आणि इथे आमचा गौरांश फक्त कांद्यावरती ताव मारले आता. मामा भाचा मस्त कार्टून बघत बसलेत.
माझ्यासारखा डान्सर बनणार आहे. तू आता नाचत नाही. थांबा जरा. थांबा, वेट वेट.
मामाच्या घरात येऊन गौरांश पूर्ण डान्सर बनलाय. एक एक गाणी लावतोय आणि सगळ्यांना घेऊन नाचतोय.
हा माझ्यासारखाच डान्सर बनणार आहे.
आमच्या गौरांचा डान्सही सांगा तुम्हाला कसा वाटतोय. कशी मी तुम्हाला जी दाखवली होती ती आणि माझा गौरांश दोघं डान्स करतात ते तुम्हाला दाखवते कसे येड्यासारखे करतात ते.
SWC म्हणजे काय?
त्याच्यामध्ये पण टाकलं, त्याच्यात पण टाकलं, ह्याच्यावर पण टाकलं.
दोघं येडे झालेले आहेत मस्त. मगाचपासून ह्यांचं फक्त हेच काम चालू झालेलं आहे, फक्त नाचत बसलेत.
टाकलेत का?
हा, की नाही जात की ह्याच्यात मध्ये दाखवते.
झालं तुमचं नाचून?
त्या दोन दाखवतात ऍक्टिव्ह आहेत.
झालं डन?
झालं, संपलं संपलं.
माझ्या रडारचे दोन.
नाच.
नाही.
बाबू बोल नको बाप.
काय तुझ्या पाया पडतो की काय?
नाचतोय त्याच्या बरोबर. काढून ठेव तिला, काय ती कसं होतंय? दीदी नाच, दीदी नाच.
गौरांची आणि दीदीची मस्ती. दीदी घरात गेली की गौरांश तिच्या पाठी पाठी जातोय.
हे बस करे.
गौरांश, आठवण आहे ना त्याला तिकडे गेल्यावर दीदीची. जा सांगतो मग तिला लपायला. तिला सांगितलं लपायला जातो. प्रिशा इथेच उभी राहा, जाऊ नको, थांब.
जा म्हणतो तिला.
मी तिला सांगतो जा म्हणून. ए गौरांश, चल घरी जायचंय, चल चल.
वरलीला.
अबे काय वरळीला जायचंय?
ए ए चल वरईला, चल चल वरईला. बाबा बाबा उचल गौरांशला. ए चला वरईला चला.
वरलीला चला वरलीला.
नाही नाही वरईला चल, चला वरईला चल, चल मी वरईला घेऊन जाते तुला. चल वरईला, चल वरईला जायचंय, चल वरईला निघायचंय, चल चल. तिथे आजी वाट बघते, आजी आजोबा वाट बघते, चला वरईला.
आपटेल ना गं.
बघ कसा फिरतो, चला चला वरईला. नाही नाही वरईला जायचंय, चल वरईला जायचंय, चल. बाबा पण येणार, चला वरईला, वरईला चला, चला वरईला, चला बाय, आम्ही वरईला जातो, चला चला बाय, आम्ही नंतर येतो.
नंतर ये बाबा. ए घरी जा.
ए चल चल वरईला जायचंय, चला चला चला, नको नाही, चल
बाय नको रडव. लाल झालंय.
चल.
हा, वरती नाही, खाली
वर नाही, खाली.
वर नाही, खाली जायचंय.
खाली खाली चल.
चल.
हे बघ गाडी, हे बघ गाडी.
चला आपण घरी जाऊया आता.
जम्प जम्प
वरलीला.
चल टाटा.
जम्प जम्प.
ए बाबा चालले.
ए
वरलीला बाबा.
ए सोना येत नाही तू?
टाटा.
ये खाली उतर.
प्रसन्न वरती गेला त्यामुळे तो.
प्रसन्न चल तू पण आमच्या सोबत.
चल, दादाला पकड, दादाला पकड.
दादा आला.
जा मामा बरोबर जा.
चला आजचा ब्लॉग आपला इथेच संपलेला आहे. तर आम्हाला नक्की सांगा कसा वाटला आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आम्हाला फॉलो केलं नाही त्यांनी प्लीज आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना इथेच बाय बाय.